हा चल.
एक दोन तीन घेऊन निघालो आहे. अरे तुझ्या आईचं. तर घेऊन निघालो आहे आपली स्वारी इरेश. होय तुझ्या आईचं.
कसलं चावला असतं मला
अबे अबे त्याने दिसलाच नाही.
मला
मला लाईट मुळे दिसायचं कम व्हायला लागलंय. तिथे जाऊन पोहोचून करतो. आता पोहोचलोच तरी पण.
ए कुठे बे?
इकडे
अरे बोल याला.
हॅलो. ए झोपे सांगायचं
तुझ्या आई चालायला आता.
आपण आता चालणार बिलणार नाही. छोटा प्रँक झाला. हाय म्हण आणि घरी जातो.
ए तुझ्या आईची गांड. ए ए त्याला बोल रे.
अबे हाय म्हण आणि घरी जा.
हॅलो. हा
ए या लागलो बे, या लागलो.
अरे चेष्टा करायला रे. ए निघालो. ए कुत्रे म्हणते याला.
ए ग्राउंड ग्राउंड
ग्राउंड नाही म्हणून रेल्वे स्टेशनच्या
रोडवर रोडवर.
भैया चप्पल पडलं तर
ए मुठ्ठी मारायला तू कसला आवरून आलाय बघितला का?
बॅग घेऊन आई घाले पळायला.
अरे वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा बॉस. तिथं बघ छोटासा प्रँक झाला.
धन्यवाद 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 धन्यवाद.
हाय म्हणून आता घरी जा.
काय म्हणतो माहितीये का, इथं सोडून जाऊ
ते मा काका थांबून थांबून चाललेले.
दाखव की लवड्या बोलायला लागला आता.
हा,
अरे इरेला इथं सोडून जाऊ म्हणून आपण.
आणि माझ्याबद्दलच बोलायला.
तसं नसते संध्याकाळ संध्याकाळचं येड्या तिने कसं बसं राहते माझ्या का.
आता आपण कुठं चाललो? एवढं असल्या जर्किन काढून देत ना. बघू तुझ्यात किती खाज आहे.
ए
काय झालं रे बाय? अरे खरं सांग, टी शर्ट कुठलं? मला वाटलं कुठलं तर ह्याचं आहे, अकॅडमीचं काय तर आहे.
कॉलेजचा रे, असलं पांढरा अकॅडमीच असतं आणि मार खाते बघ आता. हे बोलायला.
अरे अरे तुम्ही बाहेर घालून यायला काय होतंय?
अरे ही परेड आहे का? ही परेड आहे का?
हे असल्या कॉलेजचं घालून येतात बाहेर.
बघू बघू बघू.
ट्रॅक पॅन्ट ते
एनसीसी.
मग ट्रॅक पॅन्ट घालूनच येते की रे.
अरे थांब, एनसीसी आहे ना आता तिनेच कधी कटिंग केलेलं,
हा हा, ते नाही.
कटिंग केलेलंच आहे.
फाडत काढ.
आधी
चांगलं वाटत नाही, चांगलं वाटत नाही, चांगलं.
तिथं नाही
ए दरबे तू लवकर, तू एक मी आहे.
खौफ खत्म हो जाएगा.
तू एनसीसी में परेड कर रहा है, खौफ खत्म हो जाएगा.
अबे बॅग
अरे असं असं कॅमेरा वर्षा, असं कॅमेरा काढून तुला वर्षा.
चोरीला गेल्यावर बॅग बॅग घालून पळतो, मग त्याने चप्पल घालून वाईट आहे.
शांत बस रे तू.
अरे तिने असं इकडनं डायरेक्ट परेड करायला जाणार आहे. आता इकडनं परेड करत जायचं धन धन धन. आयडिया मला हात दिसत नाही बाहेर, हातच निघेल.
त्याला आत्ता ग्राउंड दिसलं.
अरे हे ग्राउंड आहे.
मग कुठला ग्राउंड?
बसणार तर बसणार आहे तिथं, जाऊन येते.
त्याला ग्राउंड म्हणतात, टर्फ म्हणतात.
हा ए एकदम असं हे करू की
का रे बसासाठी आला?
मी वर थांबतो, तू खाली वर
मग थांब की बे थांब. मग तू असं खाली बस, एरियावर न बसतोय.
असं कर बरं एकदा.
ए, बसून बसून करू, बस.
तू करून दाखव.
बस की बस.
हा आता कळलं मला काय झालं,
काय झालं?
काय झालं?
काय झालं नाही. बस ए बस ना तू चप्पल तुला हेच हेच
भाऊ खाली.
या नाही नाही
ए स्वतः
ए
थांबतो की वर आहे.
नका बस.
ए थांबतो वर आहे.
अरे बस.
रिपोर्टिंग सर, आपल्याला भेटले का नाही रिपोर्टिंग सर म्हणायचं.
त्यांना सांगतो,
ए गपरे.
मजबूरीचा फायदा गेले त्यांनी आपल्या.
हा कोणाचं कसं
मजबूर आहे.
काय म्हणाला काय?
घेणं काय ते
बर, पळायचं आहे, चालायचं आहे, फिरायचं आहे
ए चालू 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 ए चालू बे काय मोठं चालू चालू
मी तर काही करणार नाही.
का? ए का रे आदित्य असलं का?
कसलं बर आद्या आम्ही चाललो म्हणता सांगालो.
ए आद्या चल बे, चल चल चल.
आपल्याला चालवायचं तिथं.
मग चावी की माझ्याकडे हो, खरंच चावी आहे.
गे लाव चल
ते गिअर बॉक्स तुटलाय तो.
अभी ठीक कर देतो तो.
असं घर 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 घर.
गिर दर घाट पाहिजे का?
नाही नाही रे, गणपती गाड माहिती आहे बघ.
तेरी मी उमली. हिऱ्या जाऊन बस जा तिथं, मी व्हिडिओ काढतो.
काय गणपती घाट म्हणलं गणपती घाट.
हिऱ्या जाऊन बस जा त्याचा, मी व्हिडिओ काढतो म्हणजे.
हा पाठीमागे धक्का तो देता.
हा हा
ए जात नाही तिच्या पुढे आता कसं
बसू तर दे पहिला.
आणि घे टाक.
अबे तुला बसण्याचं काम आहे का काय?
ए तुझी तुझा घाल किती तर चुकाचं की कोण तो पुढे चाललाय.
तर नाही करून पुढे जाणार आहे.
ए चावी तर दे.
बघू आहे का चावी घालायला.
हा
हिऱ्या बघितलं तर बाहेर जाऊ देत नाही बघा. बस
अरे तसं नाही, आधी देत नंतर. अरे पहिला ती ही काढ, काय म्हणते हा.
हँडब्रेक आहे का?
काय पण बटन दाबाला काय झोपली बाबा.
पैसे आली कुठं नाही का?
विचार इथं पाणी बॉटल नाही, बॅग विनाकारणच आणलाय.
काय कपडे का? अभि इकडून ट्रेन पकडून जाणार आहे. अबे आता काय बॅगेत सांग मला, बॅगेत काय?
येताना परत तेच कपडे घेऊन येऊ.
काय नाही ते काय नाही.
होय
मग इथून घेऊन आला.
मी विचारलंय भारी केलं तू रे.
लई जाणतो.
ए सूर्या ते ट्रान्सपोर्ट ट्रकाला होते.
हा
तू मुद्दाम घेऊन घेतला माहिती अंधार घरच्याला कळतं आपला तर म्हणून माणूस.
हा ठीक आहे. आता स्लीट दिल्यावर काय करतात काय?
काय नाही.
ए चेष्टा नाही, सिरियस चालू आहे. आता कपाळ ठोकला असता मी, खरंच कपाळ ठोकला असता.
हिऱ्या काढला असतं हिऱ्या.
अबे कसलं अंधार वाटायला लागलं.
इकडे ते मोबाईल ब्राईटनेस सोडतो. लाईट इथनं कोण आलाय?
इरे आता का मी केलं सगळं.
हा किती भारी केला बघ.
थांब बे, आवाज नीट होते की.
तिथे तेल फेकतात. काय
आधी
एनसीसी एनसीसी काय रे काय रे काय रे कसलं सगळे एक एक थोडं थोडं तीस
ए
तुम्हाला पटतंय का असलं केलेलं?
तीस सेकंड.
तुम्हाला पटतंय असलं केलेलं?
मी रोजच करतो असं.
काय काय एनसीसी यार.
चला चहा पी कुठं तर.
चला
चला
अरे एक तर राऊंड उद्या पूर्ण.
हा बरोबर बरोबर.
ए चला रे, जाऊ दे.
झालं.
ए उद्या की पूर्ण.
चहा पण चहा पहिला. ए जा रे तू, जा रे मग राऊंड मार.
ए ए अबे आवर्षा आहे पण पडणार एक राऊंड मारा किती होते?
फुल.
अच्छा.
ए, हात दे प्रशा, प्रशा हजेरी दे.
मी व्हिडिओ काढायला थांबालो बे.
टकल्या.
अच्छा, पायरी उचलून.
स्टॉप.
हे बर बे बर, जोर ना, जोर मार जरा वेळेत जोर मारून भेटतो.
हा हा, मी असं दाखवतो, बाबा. हा चल.
हा.
पहिला ए ए
पायातलं अंतर बघा.
हा हा
हो, असं.
आता फास्ट, हा फास्ट.
काय Workout workout.
ते काय होईल ना डायलॉग.
Workout.
अबे वर्कआउट म्हणताय झाटा.
मजा दे जा. थांब थांब.
अरे थंडी कमी झाली बे.
ए दोघं पाहिजे सिस्टर इमानदारीने इमानदारीने.
ए तुला येत नाही रे, तू घरी चल, तू घरी चल रे.
ए ए
अरे पाय एवढं मोठे मग तुझा. हा, घे.
इथे इथे हाताजवळ. हा
अबे
एवढं ठेवू.
हा
पाय असं एवढं थोडं गॅप राहिलं पाहिजे.
अभि पाय दुख, हात दुखायलाय मला.
पाय पाय थोडं स्लो मध्ये.
कोण आहे?
एक असं स्विंग पकड रे, असं असं जाऊन पुन्हा असं एरोप्लेन वर आला.
हो का?
अबे तीस टाके ना, असं मागं जा. उठ उठ आता.
हा तू उठव तुझं पहिला दाखव बे.
उठ. अबे असं गेलं ना असं
हा
मार खातो बघा तो आता.
अबे शिको की कसला करलास तुला कसले बोलावलं घेतलंय एनसीसी मधनं.
नाटकं करू नको जादा शिक्का.
असं.
हा भारी केला बा शिवऱ्या.
हा आता जाऊन
कर बघू अजून एक कर माझ्यासाठी, माझं पण थोडं करून दे.
असं कर बाय, सांग तुला.
झाटा काय
हा हे बघ कसं
हा आता स्विंग करा बरोबर. पहिला असं.
गुगली गुगली टाक.
इन स्विंग का स्विंग.
हा वा खाली दाखवतो नीट.
हा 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 तसं उचल, पूर्ण स्विंग मध्ये उचल बे हिऱ्या. हा
हा ये
सातशे रुपये का बसा.
माझे गुरु श्री आदित्य
एनसीसी कमांडर
पाया पड.
हे हे असं ड्रिल करून दाखव का?
म्हणता ना.
मी व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ काढ नको.
काय डील करू? गाणं गाणं बोलणार असतंय, व्हिडिओ बंद करू. गाणं गाणं बोलणार.
ए तसं आहे. आता कर बे, त्यासोबत कर नीट आता नीट.
दाखव चल.
He is the N C C commander of Solapur.
असं जायचं असं. म्हणजे हे हे त्याचा काय संबंध येत नाही पायाचं.
हे झाल्यावर मग हे घ्या.
हा चल.
हा चल.
एक दोन तीन. लवड्या पाय उचल ना. ए तुझ्या तुझ्या बे, ए तुझ्या तुझ्या बे, एका फ्रेम मध्ये होई नाही.
दोघं जाऊ की बे.
त्याला आता हिऱ्या पाचतंय.
नाही नाही पैसे नाही.
हिऱ्या बहिणीला पुन्हा ऑनलाईन पैसे टाकायचा.
चला.
नाहीतर ते चहा पिऊन घरी जा. आम्हाला कसं दिसत असते वाईट साईड आहे माझ्या. डोळे ह्यात पण दिसत नाही, ते परत काढून देईन.
अबे आधी तुला इथं पण टक्कल पडाले की
एनसीसी स्टाईल आहे.
डोळ्यातून त्याचा काय संबंध?
कुठं पडायला?
अरे भाई एल्विश भाई कोण अच्छा बोलते.
तुम्हारे बहीण, तुम्हारे बहीण,
बरं चला चहा प्यायला जाऊ.
आधी इकडे बघू, इथं पडाले.
तुम्हारे बहीण.
तुम्हाला आणायला पाहिजे.
एनसीसी.
अरे आम्हाला सलाम करायला.
सिक्रेटली ओपन केले त्यांनी.
Sir sir sir.
अरे तू करला ना बाबा.
पाच मिनिट लागले.
अरे तू म्हणस तो बरं लँग मारत होतो. हा म्हणा आता.
अरे आव्या त्यांचा आहे, मी काय म्हणालो?
आधी तुमचं आहे काही याच्यावर काय म्हणणार तुम्ही?
माझ्या मोठ्या भावाचा आहे.
अहो कसं झालं?
मुठ्ठाल भावाचा. अरे लय पुढे न्यायला लागले. वापस दे.
तुमची गाडी रस्त्यात अडथळा आणायला उचलून घेऊन जाते बघ साईडला.
कसा आहे, कसा आहे?
एक नंबर क्वालिटी. शेवटी नाद करते का, हॉटेल ब्रँड आहे, ब्रँड.
ऐकत नाही आपण, दूध संपलं.
तेच. अरे का ब्लॉग चालू होता की रे?
जागी सांग.
मी शपथ बॅन लावणार आहे. शंभर अठरा सबस्क्रायबर आहेत ना, अजून वीस जॉईन, अजून दोन अं, जोडतो आणि वीसच्या वीस रिपोर्ट मारतो याला.
हा, सांगितलेलं काम कर. आता जा- संपलं म्हणून.
विचारलोच तू बे.
हे आद्या, चहा कसा होता?
तू पुन्हा दिला होता.
दूध कुंदा, सॉरी, दूध कुंदा पिला आपण, सॉरी. हिरेश, हिरेश, आता काय करणार आहे?
तू पेट्रोल भरायचं.
मला वाटलं दूध कुंदा पिणार आहे का का
बघितलं आहे पैसे मोबाईलच्या नावा दिला तर
कळालं रे हिरेश.
कोण म्हणलं नाही, शंभर रुपये आहेत म्हणलो मी. मला अवघड आहेत परत पुढे जायला पैसे द्यायला. माईक अरे माईक ऑर्डर केला नसता असं दिलं असतं पैसे.
चल. कुठं? हा हा, चला. आता हे जाट्या, ह्याच्यातले पण पैसे आमच्याकडनं घेतील पेट्रोल भरला म्हणून.
मग देणार नाही तर.
काय करतोय बाबा?
हा, परत बुक, परत बुक, परत बुक. हिऱ्या, हिऱ्या. एक बार, एक बार. हा हिऱ्या बुक, हा बुक. विवेकला कॉम्पिटिशन हा.